कोल्हापुरातील ताराबाई पार्कमधील हॉटेल वृषालीमध्ये सध्या फिश फूड फेस्टिवल सुरू झालं आहे. समुद्रातील माशांपासून बनवलेल्या विविध प्रकारच्या गोवन, कोकणी, मालवणी आणि कारवारी पद्धतीच्या फिश फूड डिशेस इथं उपलब्ध आहेत. त्यामुळं मत्स्याहारी प्रेमींसाठी हा फिश फूड फेस्टिवल म्हणजे पर्वणी आहे. हॉटेल वृषालीच्या नामवंत शेफकडून बनवलेले माशांचे विविध स्वादिष्ट पदार्थ या फेस्टिवलमध्ये चाखायला मिळणार आहेत.
हॉटेल वृषालीचा फिश फूड फेस्टिवल Kolhapur च्या अस्सल मत्स्याहारी खवय्यांना नेहमीच आवडतो. सुरमई, पापलेट, प्रॉन्स, बांगडा, तिसऱ्या, बोंबील, चणक अशा माशांच्या वेगवेगळ्या डिशेस या फिश फूड फेस्टिवलमध्ये चाखायला मिळतात. तंदूर, करी आणि फ्राय प्रकारातील मासे खाणं हा एक तृप्त करणारा अनुभव असतो. हॉटेल वृषालीच्या फिश फूड फेस्टिवलमध्ये गोवन, कारवारी, कोकणी आणि मालवणी पद्धतीच्या पाककलेचा आस्वाद घेता येतो. आलिशान आणि आल्हाददायक वातावरणात विविध प्रकारच्या ताज्या माशांचे चविष्ट प्रकार खाणं हा खवय्यांसाठी नक्कीच एक अविस्मरणीय अनुभव आहे. त्यामुळंच Kolhapur च्या खवय्यांकडून दरवर्षी फिश फूड फेस्टिवलला मोठा प्रतिसाद मिळतो. यंदा बारा ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या या फेस्टिवलमध्ये खेकडा, शिंपल्या, कोळंबी, बांगड्याचे विविध प्रकार खायला मिळणार आहेत. दर्दी खवय्यांनी या फिश फूड फेस्टिवलला भेट देण्याचं आवाहन हॉटेल वृषालीच्या वतीनं करण्यात आलंय.